नमस्कार. तेरा मार्चपासून वातावरणात बिघाड होणार आहे. महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तेरा मार्च, चौदा मार्च आणि पंधरा मार्च या तीन दिवसाचा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कोणत्या तारखेला राहील, कोणत्या तारखेला कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी एक अपडेट, पंधरा तारखेपासून पावसाचा प्रभाव आहे तो वाढण्याची शक्यता आहे. सोळा, सतरा, अठरा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. याविषयीची अपडेट आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. आत्ता आपण तेरा, चौदा आणि पंधराची अपडेट बघत आहोत. तर मित्रांनो तेरा मार्चला मुख्यत्वे करून दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागातील वातावरण जे आहे त्यामध्ये आपल्याला बिघाड बघायला मिळेल. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये तुरळक भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून मित्रांनो नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला तुरळक ठिकाणी बघायला मिळेल. सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता नाही. त्याचबरोबर नगरच्या तुरळक परिसरामध्ये हलक्या पावसाचा शिडकावा काही भागामध्ये बघायला मिळेल. एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. तेरा मार्चला कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर आहे. उन्हाचा चटका तसेच तापमानात वाढ आपल्याला कोकणामध्ये बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारी आणि दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात काही काही भागामध्ये कमी प्रमाणात ढगाळ स्थिती बघायला मिळेल. पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. मराठवाड्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव यामध्ये मित्रांनो छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. मुख्यत्वे करून पश्चिम भागामध्ये वैजापूर वगैरे या लगतचा भाग, श्रीरामपूर लगतचा भाग येथे तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात पावसाची शक्यता दिसत नाही. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता तेरा तारखेला दुपारनंतर असणार आहे. एखाद्या ठिकाणी हलक्या पावसाचा शिडकावा या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात सुद्धा पावसाची शक्यता तेरा तारखेला नाही आहे, परंतु वातावरणात बिघाड बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये सुद्धा नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तेरा तारखेला पावसाचा जोर नाही आहे, परंतु वातावरणात या भागांमध्ये सुद्धा दुपारी आणि दुपारनंतर काहीसा बिघाड आपल्याला बघायला मिळेल. रात्री मध्यरात्री मित्रांनो राज्याच्या उत्तरी परिसरामध्ये जसं की नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावतीच्या तुरळक परिसरामध्ये, बुलढाण्याच्या काही परिसरामध्ये हलक्या पावसाचा शिडकावा या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. चौदा तारखेला सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उत्तरी परिसरामध्ये हलका पाऊस आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळेल. धुळे आणि जळगावच्या काही परिसरामध्ये, अकोल्याच्या उत्तरी परिसरामध्ये, नागपूरच्या काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो सकाळपासूनच. या व्यतिरिक्त राज्याच्या बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण चौदा तारखेला बघायला मिळेल. दुपारी आणि दुपारनंतर बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.
पाऊससुद्धा काही भागामध्ये दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये उत्तर उत्तरी भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त राज्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळेल. हलका पाऊस आपल्याला ठिकठिकाणी या दरम्यान बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर चौदा तारखेला कमी राहणार आहे. पंधरा तारखेपासून राज्याच्या बहुतांश भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून पंधरा मार्चला दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी जोराच्या वाऱ्यासह मित्रांनो हा पाऊस बघायला मिळेल. रात्री मध्यरात्री आणखी पावसाचा जोर पंधरा मार्चला वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नाशिकच्या पूर्वी परिसरामध्ये, नगरच्या पूर्वी भागामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये मराठवाड्यात सर्वाधिक पावसाचा जोर पंधरा मार्चला राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यामध्ये मित्रांनो मध्यम ते जोरदार पाऊस जोराच्या वाऱ्यासह काही ठिकाणी मेघगर्जनेसह बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली ढगाळ वातावरण बघायला मिळेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम वगैरे या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. जोराच्या वाऱ्यासह काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तसेच मित्रांनो इकडं पुणे विभागामध्ये काही काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून रात्री कराड, विटा, वडूज, जत, सांगली आणि आसपासच्या परिसरामध्ये एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला पुणे विभागामध्ये बघायला मिळेल. पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर राहणार आहे. पुणे आणि पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पंधरा तारखेला बघायला मिळेल. कोकण विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील, तरी पण रात्री मध्यरात्री काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.